वाढत्या प्रखर उन्हामध्ये आपल्या पिकांचे संरक्षण कसे करावे ही समस्या तुमच्याकडे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण आजच्या ह्याच्यामध्ये पीक उन्हापासून, वाढत्या तापमानापासून पिकाचे कसे संरक्षण करावे ह्याचे नियोजन करणार आहोत. मित्रांनो, दिवसेंदिवस तापमान हे वाढतच चाललेलं आहे. त्यामुळे आपल्या पिकाचे संरक्षण उन्हापासून करणे हे अत्यंत गरजेचं आहे. आणि हा प्रत्येकाला प्रश्न पडला, साहजिकच काळजी करतो प्रत्येक जण की उन्हापासून पिकाचे संरक्षण कसे करावे. चला मित्रांनो, बघूया आज आपण उन्हापासून, वाढत्या तापमानापासून पिकाचे कसे संरक्षण करावे. नमस्कार, मी Ganesh Mahadev Patil, Dhanwantari distributor Kurduwadi, Dhanwantari life YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण तीन प्रकारे पिकाचे संरक्षण करू शकतो. तिसरा अत्यंत महत्त्वाचा आहे. पहिलं आहे मित्रांनो, आपल्या पिकाच्या मुळांवरती, जमिनीवरती आच्छादन करायचं आहे. मग ते आच्छादन कशाचं असेल, तुम्ही मल्चिंग करू शकता. दुसरं प्रकारे तुम्ही त्याच्यावरती आपल्या ऊसाचा पाचटच असेल, पाचट करू शकता. पालापाचोळा असेल शेतातील, ते टाकू शकता. पाण्याचं बाष्पीभवन झालं नाही पाहिजे. जमिनीत पाण्याचा साठा धरून ठेवता आला पाहिजे. मल्चिंग पेपरचा वापर करू शकता, त्याच्यामुळे तणाचं नियोजन पण करता येईल. पाचटाचं आच्छादन केलं तर गारवा धरून राहील, जमिनीतून पाण्याचं बाष्पीभवन होणार नाही, खताचं नियोजन व्यवस्थित होईल. अशा प्रकारे तुम्ही हा पहिला पर्याय वापरू शकता. त्याच्यामध्येच आपण पिकाला वरती कव्हर पण करू शकतो. साड्या असतील त्याचं एक छत तयार करू शकतो आपण. पिकांवरती आपण छत तयार करू शकतो, जेणेकरून तापमान कमी येईल आणि आपल्या पिकाचं संरक्षण होईल. असा हा पहिला प्रकार आहे. दुसरा प्रकार असा आहे की पिकाला भरपूर पाणी द्यायचं आहे. पण असा प्रकार होतोय की आता उन्हाळ्यामुळे पाण्याची टंचाई आहे नाही, पण ज्यांच्याकडे उपलब्ध आहे त्यांनी भरपूर पाणी द्या, पाट पाण्यातून पाणी द्या, जेणेकरून पिकाची ताण भागेल. बाष्पीभवन जरी झालं तरी पाण्या पाण्याचा वापर जास्त झाल्यामुळं टेम्परेचर कमी राहील जमिनीचं आणि पिकाची वाढ व्यवस्थितपणे होईल. आणि चला मित्रांनो, आज शेवटचा आणि तिसरा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तिसरा पर्याय सुद्धा बघता येईल. पिकाचं तापमानापासून संरक्षण करणे व पिकाची वाढ करणे ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन आपल्याला ह्या तिसऱ्या पर्यायामध्ये दिलेलं आहे. पिकाला कोणतेही केमिकल खते वापरू नका. आता तुम्ही म्हणताल मित्रांनो, पिकाला जर केमिकल खते वापरायची नाही तर पिकाची वाढ कशी करायची? तर पिकाची वाढ होण्यासाठी आपल्याला तर केमिकल खतांच्या ऐवजी आपण सेंद्रिय खते, जैविक खते, जीवाणूयुक्त खते वापरा. त्याच्यामध्ये साधारणपणे प्रत्येकाला जो घरात पहिला उत्तम पर्याय आहे तो घरातील आपल्या ताक. हा मित्रांनो, ताक ताक वापरायचा आहे. ताक हे काय करतं, टेम्परेचर कमी करण्याचं काम करतं. जमिनीतील टेम्परेचर कमी झाल्यामुळे बाष्पीभवन कमी होतं. प्लस दुसरी गोष्ट, ताकामुळे जमिनीतील बॅक्टेरियांची संख्या वाढते, पिकाची वाढ पण भरपूर होते. आता ताक वापरायचं कसं? शेतकऱ्यांच्या घरामध्ये ताक असतं, ते ताक पाच लिटर ते दहा लिटर ताक हे दोनशे लिटर मधून मिक्स करून एक एकराला तुम्ही देऊ शकता. ह्याच्यामध्ये जर ताक अवेलेबल नसेल तर आपल्याला शेवटचा पर्याय आणि तो नक्की बघा, तो कसा तर आपण बघूया. तर Dhanwantari डिस्ट्रीब्युटर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतर्फे सेंद्रिय खते दिली जातात. त्याच्यामध्ये आर पी एस शहात्तर आहे, बॅक्टोरिच आहे, बोरस अल्ट्रा आहे, प्रोम आहे. ही वेगवेगळी खते कशी दिली जातात, कशी वापरायची त्याच्याबद्दल आपण डिटेल व्हिडिओ करणारच आहे. त्याच्यासाठी तुम्ही कमेंट नक्की करा. कोणत्या पिकासाठी तुम्ही बघताय, कोणत्या गावातून बघताय, हा व्हिडिओ कमेंट करा. सेंद्रिय खतामध्ये आर पी एस शहात्तर असेल, बॅक्टोरिच असेल, ह्याचा आपल्याला वापर करायचा आहे. ह्या खतांमुळे बस पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढेल व जमिनीची वॉटर होल्डिंग कपॅसिटी वाढवून ठेवेल. त्यामुळे आपल्याला पिकांमध्ये जे पाणी भरण्याचा दिवस आहे ते वाढतील, पिकांची रोगप्रतिकारशक्ती वाढेल व पिकांची रोगप्रतिकारशक्ती वाढल्यामुळे पीक कुठल्याही रोगाला बळी पडणार नाही. जर आपण ह्याच्याऐवजी केमिकल खते वापरली तर पाणी कमी पडल्यामुळे व वाढत्या उन्हामुळे पीक करपण्याची शक्यता असते आणि आपली सेंद्रिय खतं जर वापरली तर पिकांना कोणताही दुष्परिणाम होणार नाही. मातीची सुपीकता वाढेल, पिकाची वाढ होईल व जमिनीतल्या जीवाणूंची संख्या वाढवेल. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, आपल्याला उन्हाळ्यामध्ये पिकाचे संरक्षण करण्यासाठी हा तिसरा पर्याय अतिशय उत्तम आहे. तुम्ही आर पी एस शहात्तर बॅक्टेरियाचा जर वापर केला तर जीवाणूंची संख्या वाढेल, जीवाणूंची संख्या वाढल्यामुळे वॉटर होल्डिंग कपॅसिटी वाढेल व आपल्या जमिनीतून बाष्पीभवन न होण्यासाठी आपण पहिले दोन पर्याय सांगितल्याप्रमाणे करू शकतो.
आपल्याला कोणत्याही पिकाचे शेड्यूल व मोफत सल्ला हवा असल्यास आम्हाला संपर्क नक्की करा. योग्य ते मार्गदर्शन केले जाईल.